विकासचे आईवडील येऊन बघतात तर विकासची बॉडी डायनिंग टेबलवर पडलेली होती. त्याच्या शरीराचं पूर्ण कातडं त्याच्या शरीरापासून अलग होतं. डायनिंग टेबलवर एखादा कपडा कसा अथरावा त्या प्रकारे विकासच्या बॉडीचं कातडं त्या डायनिंग टेबलवर अथरलं गेलं होतं आणि त्याच्यावर त्याची बॉडी ठेवली होती. पूर्णपणे हाडकाचा सापळा. त्या हाडकाला थोडं थोडं मांस लटकलेलं होतं आणि त्या लटकलेल्या मांसाला माशा लागल्या होत्या. त्या मांसाचा गंध पूर्ण घरानं पसरलेला होता. जी स्टोरी मी आज सांगणार आहे ना, ही स्टोरी थोडी लक्षपूर्वक आहे का, कारण की या स्टोरीमध्ये असं काही शिकायला भेटणार आहे की ज्या चुका आताची जनरेशन खूपच जास्त करते. एक दिव्या नावाची मुलगी असते, गरीब घराण्याची असते, खेड्यामधून शिकण्यासाठी शहरामध्ये आलेली असते, फर्स्ट इयरमध्ये असते ती. आणि तिला काही दिवसाच्या नंतर एका मुलासोबत प्रेम होतं. त्या मुलाचं नाव असतं विकास. विकास फार श्रीमंत असतो आणि या दिव्याच्या अगोदर त्याने 2-3 मुलीसोबत अफेअर करून त्यांना सोडून दिलेलं असतं. आणि विकास प्रामाणिकपणाने दिव्याला हे सगळं सांगतो की बघ दिव्या, तू माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये येतेस तर खरं, पण तुझ्या अगोदर मी 2-3 मुलीसोबत राहिलो आहे, त्यांच्यासोबत मी रिलेशनशिपमध्ये जगलो आहे आणि त्यांच्यासोबत ब्रेकअपही झालेला आहे. पण एक गोष्ट सांगू का, जे तुझ्यासोबत राहून मला फिलिंग येते ना, ती त्या 3 मुलीसोबत येत नव्हती. म्हणजे की विकास असं दाखवून देतो दिव्याला की खरं प्रेम तो दिव्यासोबतच करतो. आणि खेड्यातल्या मुलींना फार भोळ्या भाळ्या असतात, त्यांना प्रेम, खरं जिव्हाळा हा खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांना आवडतो. आता याचाच फायदा उचलून विकास तिच्या जवळ गेला. तिला म्हणला की माझ्या मनातली जी खऱ्या प्रेमाची फिलिंग आहे ना, ती फक्त तुझ्याजवळच निघते. आता दिव्या बिचारी तिच्या होमध्ये हो टाकून त्याच्यासोबत राहायला लागली, त्याच्या रिलेशनशिपमध्ये जगायला लागली. दिव्याला वाटलं की ठीक आहे, मागचं गेलं ते जाऊ द्या, भूतकाळ कोणाचा नसतो, प्रत्येकाचाच भूतकाळ असतो ना, तर आपल्या विकासचा जरी असेल तर काय होतंय, आता इथून समोर तरी तो सुधरेल. काही दिवस विकाससोबत ती रिलेशनशिपमध्ये चांगली जगली, चांगली राहिली. पण एका दिवशी विकास तिला घेऊन एका लॉजवर गेला. आता विकास तर त्याच्या मनात आलं की तिला लॉजवर घेऊन जायचाच. खऱ्या प्रेमाच्या नावाखाली विकास तिचा पूर्णपूर फायदा उचलून घ्यायचा. तिच्यासोबत जे काही लग्नाच्या अगोदर करायची अनुमती नसते ते सगळं काही करायचा. आणि ती ही बिचारी प्रेमापोटी विकाससोबत जायची आणि नाही म्हणली तर विकास तिला म्हणायचा की माझ्यावर विश्वास नाही आहे तुझा, मी तुझ्यावर प्रेम करत नाही आहे, अरे आपण लग्न करूयात, असं का करतेस तू, आपण दोघं लग्न तर एरी पण करणारच आहोत ना, तर ह्या गोष्टी करायला नको आहेत का, का मी दुसरीकडे जाऊ, असं बोलायचं. आता नाविलाजाने या बिचारीला त्याच्यासोबत जावं लागायचं. असं करून ती खूप वेळा विकाससोबत गेली होती आणि यावेळेसुद्धा विकाससोबत ती लॉजिंगमध्ये गेली. लॉजिंगमध्ये गेल्यानंतर विकास तिला एक ड्रिंक देतो. ड्रिंक दिल्याच्या नंतर ती बिचारी बेहोशीच्या हालतमध्ये पडते. म्हणजे इतकी पण बेहोश होत नाही, नॉर्मली बेहोश होते. तिला सगळं काही कळतं पण शरीर काम करत नाही. तिचा हात उचलायचा प्रयत्न करायला पण हात उचलत नाही. आता तिला कळत नव्हतं की विकास हिच्यासोबत असा का करतोय. आणि ती बेहोश होता होता विकासला विचारते पण, विकास तू असं माझ्यासोबत का करतोयस? विकास म्हणला की नाही थांब, सरप्राईज आहे तुझ्यासाठी खूप मोठं. आता तू जर अशी नॉर्मल असली असती तर हे सरप्राईज तू घेतलं नसतं, पण तुला मी थोडीशी बेहोशीची औषध दिलं, इतकं पण जास्त नाही दिलं, तुला मजा येईल, पण थोडंसं बेहोशीचं औषध घेतलं, एकदा होऊन जाऊ दे, तुझ्यासाठी स्पेशल सरप्राईज आहे असं म्हणतो आणि तिला बेडवर ढकलतो. तिचे पूर्ण कपडे काढतो. तिच्यावर तो पहिली वेळेस, म्हणजे पहिली वेळेस तर नाही, तिच्यासोबत तो इंटरकोर्स करतो, तिच्यासोबत त्याला जे करायचं होतं ते करतो आणि तो रूमच्या बाहेर जातो. रूमच्या बाहेर गेल्याच्या नंतर आता हिची अवस्था, उठून कपडे घालावं, रूमच्या बाहेर यावं, एवढी काही फारशी चांगली नव्हती. ती तशीच अर्धवट बेहोश होती. तेवढ्यात हिच्या कानावर पुन्हा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. हिला वाटलं की विकास आलाय, पण रूममध्ये विकास नव्हता. रूममध्ये विकासचे दुसरे 5 मित्र होते आणि ते 5 मित्र रूममध्ये येतात आणि त्या दिव्यासोबत ते सगळं काही करतात जो विकास करायचा. आता 5 जण दिव्यासोबत अशा प्रकारे करू लागले जसं की एखाद्या जनावर एखाद्या मेलेल्या मांसावर झटकून पडतं. भुकेजलेलं जनावर आहे आणि एखादा तो शिकार करतो आणि त्याच्यावर झपटून पडतो खाण्यासाठी. तशा प्रकारे याचे 5 मित्र तिच्यावर झपटून पडले. अशा प्रकारे तिच्यासोबत कामक्रिया करतात की असहनीय. ती फेस येते आणि फेस होऊन जागीच बेहोश पडते. बेहोश पडल्याच्या नंतर ते 5 जण त्या रूममधून जातात. विकास येतो, तिला कपडे वगैरे घालतो आणि तिच्या होशमध्ये येण्याचा टाईम म्हणजे वाट बघतो की कधीही येणार आहे होशमध्ये. ती काही वेळानंतर होशमध्ये येते. तिला खूप जास्त त्रास होतो. ती रडते, पडते, चालण्यासाठी प्रयत्न करते तर तिच्या हातपाय चळचळ कापून खाली पडते. ती तिला चालतासुद्धा येत नाही. आणि दूर एका खुर्चीवर बसून विकास तिच्याकडे बघून हसू लागला. त्याचा हसणं बघून ती त्याच्यावर रागावली, शिव्या देऊ लागली, रडू लागली, पडू लागली. ती म्हणू लागली की माझ्या खऱ्या प्रेमाचा तू मला असा बदला दिलास, तू असा मोबदला दिलास, माझ्या खऱ्या प्रेमाचा फळ मला तू असं दिलास, अरे तुला लाज कशी वाटली नाहीये? अरे मी तुझ्यावर प्रेम करत होते, तू माझा असा गैरफायदा तुझ्या मित्रांना करून दिला, तू कसा नीच माणूस आहेस. विकास म्हणला की याच्यात काय नवी गोष्ट आहे यार, ह्या सगळ्याच मुली करतात आत्ताच्या, अरे तू काय इतकं लहान लेकरासारखी रडतीयस? अरे माझ्या मित्रांचं मन खूप जास्त होतं तुझ्यावर, त्यामुळे मी एका दिवसासाठी देऊन टाकलं त्यांना, काय फरक पडतोय? माझ्यासोबत तर तू रोजच करतेस ना, आणि तुझ्या अगोदर जेवढ्या पण गर्लफ्रेंड झाल्यास ना त्यांच्यासोबत पण त्यांनी असंच केलंय, पण त्यांनी काय एवढा नखरा नाही दाखवला, त्यांनी तर उलटं एन्जॉय केलंय आणि तू एन्जॉय करण्याच्या ऐवजी तू माझ्यावर ओरडतेस. आता इथं काही मुलींची वेगळी कॅटेगरी असते, पण ज्या संस्कारी मुली असतात, ज्यांना आईवडिलांची इज्जत राखायची असते, ज्या मनामधून प्रेम करतात, त्यांची फिलिंग वेगळी असते. त्यांच्या लाईफमध्ये हीच गोष्ट काही सगळं काही नसतं. त्यामुळे ती रडू लागली, पडू लागली. तिला पश्चाताप होऊ लागला की मी यार कसा मुलगा चॉईस केला आहे.
ती त्याला म्हणू लागली की तू असं नव्हतं करायला पाहिजे, आता माझ्यासोबत लग्न कोण करणार आहे? तो म्हणतो की हे लग्नाची काय गोष्ट करतेस तू, दुसरे असतील ना कोणी पण लग्न करणार, काय कमी मुलं पडलेत का? असं म्हणल्याच्या नंतर ती एकदम टेन्शनमध्ये आली. तिला वाटलं की कदाचित मी असा प्रश्न विचारल्याच्या नंतर विकास म्हणाल की आपण दोघं लग्न करूयात, पण विकास तसा म्हणला नाही. विकास म्हणला की दुसरीकडे काय पोरं काय कमी पडलेले आहेत का? हिला आता कन्फर्म कळालं की विकास आपल्यासोबत लग्न करणार नाही. आता ती खूप काळजामधून तुटली. तेवढ्यात पुन्हा ते 5 मित्र त्या रूममध्ये आले आणि त्या 5 जणांनी विकासने मिळून पुन्हा याच्यावरती कामक्रिया केली. आता मात्र ती पूर्ण अधमरी झाली आणि त्या रूममध्ये पडून राहिली. कंप्लीट 12 तास त्या रूममध्ये पडून राहिली, रूमच्या बाहेर आली नाही. आणि जेव्हा तिला स्वस्थ असं वाटलं उठावं आणि चलावं, त्यावेळेस ती गप्प गुणानं उठली आणि त्या रूमच्या बाहेर आली, हॉटेलच्या बाहेर आली. आल्याच्या नंतर त्या कॉलेजमध्ये जे हॉस्टेल होतं त्या हॉस्टेलमध्ये सगळे कपडे वगैरे पॅक केले, बॅगमध्ये भरले आणि गावाकडे गेली. गावाकडे गेल्याच्या नंतर आता तिला काय कळत नाही ना की आईवडिलांना काय सांगावं काय नाही. ती कोण्या तोंडानं सांगणार आहे की तिच्यासोबत असं काय झालेलं आहे म्हणून. दिव्याच्या आईवडिलांचं स्वप्न होतं की दिव्याने खूप शिकावं, सरकारी नोकरी लागावे आणि गावामध्ये गर्वाने आमची मान वर करावे. कारण की गावामधली दिव्या ही सगळ्यात हुशार मुलगी होती आणि गावामधली ही अशी पहिली मुलगी होती जी बाहेरगावी शिकण्यासाठी गेली होती आणि तिला तिच्या शाळेमधून काही पाठिंबा भेटला होता स्कूल टीचर्स कडून की बाबा दिव्या खूप हुशार आहे, काहीतरी करल. आणि खरंच दिव्या खूपच जास्त हुशार होती. तिला 10वीमध्ये 12वीमध्ये 90च्या वर टक्के पडले होते आणि याच कारणामुळं तिला बाहेर शहरामध्ये शिकण्यासाठी धाडलं होतं. पण दिव्या अशी अचानक घरी आली आणि तिच्या आईवडिलांना काहीही कळत नव्हतं की दिव्या अशी का करती, अशी का वापस आली आहे. आणि तिला कारण विचारायला गेलं तर ती नुसती रडू लागली. 8-15 दिवस होतात एकसारखी रडत होती, एका टाईमचं जेवणच करत होती. तिला ते विचार थांबतच नव्हते. आणि त्यातल्या त्यात त्या 5 जणांनी म्हणजे त्या 6 जणांनी 2 वेळेस हिच्यासोबत तसं एकसारखं केल्यामुळे हिला इतका मधातून त्रास होऊ लागला, इतका की मधात इतके इतके जखमा झाल्या होत्या की ही सांगूही शकत नव्हती आईवडिलांना. कोणत्या तोंडानं सांगणार आहे, काय म्हणून सांगणार आहे. त्यामुळे दिव्या चुप्प राहिली. पण काही दिवसाच्या नंतर हिचं पोट दुखू लागलं, हिला त्रास होऊ लागला. त्यामुळे हिला तिच्या आईवडिलांनी डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरकडे नेल्याच्या नंतर डॉक्टरने हिच्या आईवडिलांना सांगितलंय की हिच्या आतल्या शरीराला खूप जास्त इजा झालेल्या आहेत आणि त्या जास्त इजा अशा अशा कारणामुळे होऊ शकतात. असं म्हणल्याच्या नंतर त्यांची दिव्याचे आईवडील दिव्याजवळ येतात, तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तिला विचारतात की बाळा, तू आम्हाला सांगणार आहे काय झाले ते, तू का भीतीयस, तू जशी आहेस ना तशी आम्हाला प्रिय आहेस, आम्ही तुझ्या इच्छेविरुद्ध काही करणार नाहीत. तू असं समजू नको की तू असं काही केलंस, काही झालंस आणि आम्ही तुला तिरस्कार असा करावं, तुला दूर टाकल, असं काही समजू नको रे बाळा. तू पहिले पण आमची मुलगी होतीस, आमचं बाळ होतीस आणि आत्ता पण तू आमची मुलगीच आहेस, आमचं बाळ आहेस.
तू भिवू नको, सांग तुझ्यासोबत काय झालंय ते, आम्हाला आमच्या लेकराचा त्रास कळू दे ना. असं तिच्या आईवडील म्हणल्याच्या नंतर ती सांगते की बाबा, मी जेव्हा शिकायला गेले होते मी एका मुलाच्या प्रेमामध्ये पडले आणि त्याने माझा गैरफायदा उचलला. त्याने, त्याच्या मित्रांनी, त्या 6 जणांनी माझा दोनदा गैरफायदा उचलला. त्यामुळं मला खूप त्रास होतोय. मला वाटलं नव्हतं की तो असा करेल म्हणून. त्याने मला लग्नाचं वचन दिलं होतं, म्हणूनच मी त्याला हो म्हणले. बाबा, माझा असा काहीही विचार नव्हता की मी तिथं जाऊन असं काय करणार. मी तुमचं नाव पूर्ण राख रांगोळी केली आहे, तुमचं नाव मातीत मिसळवलं आहे. असं म्हणल्याच्या नंतर तिचा बाबा म्हणतो की जाऊ दे. अहो, एवढा सगळा अत्याचार जर एखाद्या मुलीसोबत झाला असता ना तर तिने जीव दिला असता. असं म्हणून देवाकडं प्रार्थना केली, आभार मानले तिच्या आईवडिलांनी आणि तिला आपल्या मिठीमध्ये घेतलं, तिला धीर दिला. मनातल्या मनात त्यांनी विचार केला, जर एखाद्या मुलीसोबत असं घडतं आणि समाज त्याच्याकडे वाईट नजरेनं बघतं, तिरस्काराच्या नजरेनं बघतं, पण आपण तसं नाही करायचं. आपली मुलगी आहे, तिनं काय स्वतःहून थोडी केलं असं, त्या राक्षसांनी केलं आणि त्यांची सजा आपल्या मुलीला का द्यायची आहे? नाही नाही, असं होऊ देणार नाही. आम्ही आमच्या मुलीला पहिल्यासारखंच आम्ही प्रेम करणार आणि पहिल्यासारखीच वागणूक देणार. आता दिव्याच्या आईवडिलांची एवढी काही खास परिस्थिती नव्हती की जाऊन विकासवर केस वगैरे टाकतील, कारण की विकासची फॅमिली खूप पैशावाली होती. ते डॉक्टरांना, जजांना, वकिलांना विकत घेऊ शकत आणि त्यांनी जर रिपोर्ट बदलला तर सगळ्या जगासमोर आमच्या मुलीचा तमाशा होईल. त्यामुळे ते गप्पच राहिले आणि आपापल्या कामामध्ये लागले. दिव्या एवढी स्ट्रॉंग होती की तिच्या आईवडिलांना ती एखाद्या मुलासारखं शेतामध्ये काम करू लागायची, जसं की तो दुसरा मुलगाच. काही दिवस जातात, काही दिवस गेल्याच्या नंतर तिला एका लग्नाचा प्रपोजल येतो. आता तो प्रपोजल त्या गावामधला मुलगाच पाठवतो, जो की त्या दिव्यावर लहानपणापासून प्रेम करणारा असतो. खूप स्वाभिमानी आणि खूपच सरळ मुलगा असतो. त्याची हिंमत होत नव्हती एवढे दिवस, पण कशी तशी हिंमत करून दिव्याकडे त्याने लग्नासाठी प्रपोजल पाठवला. दिव्या दिसायला फार सुंदर होती बरं का, अशी नव्हती की कळकट मळकट, चांगली होती दिसायला, देखणी होती, एखाद्या लक्ष्मीसारखी. आता तिचे आई वडील कन्फ्यूज झाले, अरबळले की बाबा या मुलाला सगळं काही माहीत असून या मुलाने आमच्या मुलीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला कसा आणि त्याचे आईवडीलही मानले कसे? तर त्याचे आईवडील तो मुलगा यांच्या घरी आला आणि यांना बोलला की बाबा जे काही झालंय तो भूतकाळ आहे आणि ते काही दिव्याने थोडी केलंय. दिव्या मुलगी चांगली आहे, तिचा स्वभाव आम्हाला लहानपणापासून माहिती आहे, जसं ती तुमच्यासोबत राहते तसं ती आमच्यासोबतही राहते ही आम्हाला गॅरंटी आहे. आणि एक चांगली सून तिच्या शरीरावरून नाही तर तिच्या मनावरून, तिच्या स्वभावावरून, तिच्या संस्कारावरून असते. त्यामुळं आम्ही तुमच्या मुलीला लग्नाचा प्रपोजल पाठवला.
दिव्याचं त्या मुलीसोबत लग्न होतं. लग्न झाल्याच्या नंतर दिव्या सगळं काही तिच्या नवऱ्याला पहिल्या वेळेस सांगते, त्या मुलाला. आता त्याला अगोदरच माहीत असतं, पण दिव्या तिच्या मनातून त्याला सांगते की सुरुवातीपासून माझ्यासोबत काय काय झाले ते, मी कशी कशी त्या मुलाच्या आहारी पडले, त्याने मला कसं कसं फसवलं आणि माझा कसा कसा गैरफायदा उचलला. तिच्या नवऱ्याला फार राग आला. इतका राग आला की तो असहनीय, त्याचा चेहरा पूर्ण लालबुंद झाला. आणि तोही गरीबच घराण्याचा होता, तो काय श्रीमंत नव्हता. आणि त्याने घट्ट मिठी मारली दिव्याला, खूप घट्ट मिठी मारली, तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणला की बस, आतापर्यंत तू अत्याचार सहन केलास ना, सोडून दे त्या गोष्टीला. आतापासून मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक सुखादुःखामध्ये मी तुझा हात धरेल, मी तुझ्या पावलाला पाऊल ठेवून चालेल. इतकं बोलतात आणि ते झोपी जातात. दुसरा दिवशी तो तिच्या नवऱ्याचं नाव पांडू होतं. पांडू सकाळी 4 वाजताच उठतो आणि दिव्या उठायच्या अगोदर तो शेतामध्ये जातो. शेतामध्ये गेल्याच्या नंतर आता दिव्याला तर माहीत असतं की पांडू रोज सकाळी शेतामध्येच जातो, पाहणी करतो, रोही आले का, रानडुकरं आले का, काय वानेर वगैरे आले का. आता दिव्या सकाळी सकाळी उठते. आता शेत काय फार लांब नव्हतं, शेत आपल्या शेजारीच गावाच्या म्हणजे गावखरी शेत होतं. दिव्या एका याच्यामध्ये कॅटलीमध्ये चहा टाकते आणि पांडूसाठी तिच्या शेतामध्ये जाते. शेतामध्ये दिव्या जाते तर बघते पांडू शेतामध्ये नाहीयेच. ती घरी येते, तिच्या सासू सासऱ्यांना विचारते की अहो ते शेतामध्ये नाही आहेत, कुठं गेलेत, काय आयडिया वगैरे आहे का? तिच्या आईवडील म्हणतात की नाही बाळा, आम्हाला तर तो सांगून नाही गेला. पांडू 10-11 वाजेपर्यंत पुन्हा इकडे येतो, घरी येतो. घरी आल्याच्या नंतर याचं रोजचं राहतं, सकाळी जातं पण शेतामध्ये जात नाही. असं 8-15 दिवस तो जातो. आता दिव्या फार टेन्शनमध्ये होती की नेमके हा पांडू जातो कुठं, हिचा नवरा जातो कुठं, सांगूनही जात नाही आणि आल्यानंतर सांगतही नाही की मी कुठं गेलतो म्हणून. आता महिनाभर होतो त्याचे हे डेली रुटीन राहते. महिन्याच्या नंतर अमावस्याच्या रात्री पांडू रात्री 1 वाजता उठतो आणि दिव्याला उठवतो. दिव्याला उठवल्याच्या नंतर तिला खाली बसवतो, तिच्यासमोर एक ट्रायंगल बनवतो, चारही बाजूने त्याच्या लिंब ठेवतो आणि अगरबत्त्या लावतो. दिव्या कन्फ्यूज होते, पांडूकडे बघते, अहो तुम्ही काय करतायत, मला झोप येते, दिवसभर झाले मी शेतामध्ये काम केलंय, मला झोपू द्या ना. पांडू म्हणतो शांत बस तू, शांत बस, शांत बस ना, मी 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 म्हणतो तसं करतो, तू शांत बस. असं म्हणल्याच्या नंतर दिव्या शांत बसली. नुसती पांडूकडे बघू लागली. पांडू हळद कुंकू लावून सगळं काही रेडी करतो, डोळे लावतो, दिव्याचे दोन्ही हात हातामध्ये घेतो आणि दिव्याला एक प्रश्न विचारतो, त्याची जन्मतारीख काय आहे?
दिव्याला कळतं की हा काहीतरी ब्लॅक मॅजिक करतोय, करणे वगैरे करतोय. दिव्या म्हणते, पांडू जाऊ दे ना यार, कशाला जुन्या गोष्टी उकरून काढतोयस? पांडू तिला म्हणतो, अगं नाही ग, जुन्या गोष्टी नाही उकरून काढायचा विषय, पण तू मला सांगितलं ना की तुझ्या अगोदर त्याने 2-3 मुलीसोबत असं केलंय, असं दुसऱ्यांसोबत होऊ नये ना, त्यामुळं मी हे एक महिना झाले सिद्धी करतोय तंत्रविद्याची, आणि त्याची जन्मडेट सांग. असं म्हणल्याच्या नंतर ती जन्मडेट सांगते. पांडू तिचे दोन्ही हात हातामध्ये घेतो आणि मंत्र वाचायला सुरू करतो. चप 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 कंप्लीट 15 मिनिटं मंत्र वाचतो. आणि जे दिवे लावलेले असतात ना, त्या दिव्यांची जी अग्नी असते ती जास्त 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 होत होत जाते आणि ती इतकी मोठी होते जसं की आपला 100 वॅटचा गोळा असतो ना, तेवढी मोठी ती आग होते, आगीचा गोळा होतो आणि झापकर विजते, सगळं काही विजतं. आणि हळूवार पुन्हा त्या सगळ्या दिव्यांमधून आग निर्माण होते, सगळे दिवे लागतात. पांडू तिचे हात सोडतो आणि डोळे उघडतो आणि नंतर ते सगळं काही उचलून घेतो. उचलून घेतल्याच्या नंतर तिला मिठीमध्ये घेतो आणि म्हणतो की बघ, तो आता 2-3 दिवस बघ, या 2-3 दिवसामध्ये तुला न्यूज पाहायला भेटेल, एक अशी न्यूज की ज्याने कित्येक मुलीला न्याय भेटेल आणि कित्येक मुली त्याचा शिकार होण्यापासून वाचतील. आता दिव्याला काय फारसा या गोष्टीवर विश्वास नव्हता, कारण की दिव्या सुशिक्षित होती, पांडू हा सुशिक्षित नव्हता. हा फक्त 5वी 6वीपर्यंत शिकलेला होता. शेतामधल्या कामामुळं तो शाळा सोडून देतो आणि शेतामध्येच काम करलेला असतो. दिव्याला वाटतं की यार पांडू काय काय असं करतोय, चाल झोपायला. मस्त जण दोघं जण झोपतात, रोमॅन्स वगैरे करतात आणि आपापल्या कामाला लागतात. 2-3 दिवस होतात. 2-3 दिवस झाल्याच्या नंतर खरंच एक न्यूज येते टीव्हीवर आणि त्या टीव्हीमध्ये न्यूजमध्ये सुरुवातीला विकासचं नाव घेतलं जातं आणि त्याचं अन्नाव घेतलं जातं. ही पटकन स्वयंपाक करता करता बाहेर येते आणि त्या टीव्हीकडे बघते. ते दृश्य त्या न्यूज अँकर न्यूजमध्ये दाखवण्यात येतं ब्लर करून. एका डायनिंग टेबलवर काहीतरी ठेवलेलं असतं आणि ते न्यूज रिपोर्टर सांगतो की एक ऐसा शव, एक ऐसा मृतदेह जो डाइनिंग टेबल पर पूरा का पूरा नंगा, उसके शरीर पर का जो भी क्या बोलते स्किन है, वो पूरी स्किन डाइनिंग टेबल पर ऐसी बिखरी हुई थी जैसे कि कोई कपड़ा, और उस स्किन के ऊपर एक शव, एक हड्डियों का साचा, असं तिथं लिहिलेलं होतं. आता हे सगळं पाहिल्याच्या नंतर दिव्या फार आनंदित होते. तिच्या दिव्याचा नवरा पांडू एका साईडला बसून चहा पीत पीत हसत असतो आणि दिव्या स्माईल देते आणि पांडूला मिठीला मारते की बाबा माझ्या त्रासाचा बदला माझ्या नवऱ्याने घेतला. दोघंजणं खुश. दिव्या त्या विकासच्या साईडला राहणाऱ्या एका मुलीला फोन लावते, तिची मैत्रीण असते ना, तिला फोन लावते आणि तिला विचारते. तर तिची मैत्रीण म्हणते, अगं तुला काय सांगू काय झालंय ते त्या हरामीसोबत.
तुझ्यासोबत ब्रेकअप केलं, तू गावाकडे गेली. लगेच त्याने दोन मुलीसोबत पण तसंच केलं आणि तिसऱ्या मुलीला त्याने पटवलंच होतं. आणि त्याचे आईवडील कालच्या रात्री लग्नासाठी 24 घंट्यासाठी बाहेर गेलते होते आणि तो एकलाच घरी. त्याने त्या मुलीला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर तिच्यासोबतही त्याने तसंच केलं, पण तो एकलाच होता. पूर्ण रात्रभर रंगरलिया फुल मचावला आणि अचानक त्या मुलीच्या अंगामध्ये काय झालं काय माहीत, ती मुलगी जोरजोरात चिरकायला लागली, ओरडायला लागली, इकडं तिकडं पळायला लागली. सगळेजण शेजारी आम्ही तिथं गेलो. तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर खिडकीमधून सगळं दृश्य आम्हाला दिसू लागलं. ती मुलगी याच्या उरावर बसलेली होती. तिच्या हातामध्ये काहीतरी अनितार चाकू वगैरे होता, मोठा संगीन. याच्या छातीमध्ये इतका तिने खुपशिवला, इतका खुपशिवला, असं खुपशिवू लागली की जसं की एखादी मशीनच चालते, ड्रिल मशीन, खट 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 खट. तो इतका जोरजोरात ओरडू लागला की बघायचं कामच नाही. पूर्ण ओपन, ती मुलगीही ओपन, तोही ओपन आणि सगळं काही मधात पडतं. आम्ही सगळेजण गप्प बसलो, आम्ही एकही बोललो नाही, कारण की आम्हाला माहिती आहे किती हरामी लोक आहेत ते. हे आम्ही गप्प गुन्हानं आपापल्या घरी झोपी गेलो. त्याच्या आईवडील आले, त्यांनी दरवाजा उघडा, बघतात तर काय, सगळे चिरकतात, तिकडे तिकडे ओरडतात, पळापळी होते. आणि आम्ही जाऊन बघतो तर काय, त्या विकासचं मृतदेह त्या डायनिंग टेबलवर पडलेलं. त्या डायनिंग टेबलवर त्याचं कातडं असं झाकलं होतं जसं की एखाद्या कपड्याने त्या डायनिंग टेबलला झाकलंय आणि त्याच्यावर त्याचा सापळा पडलेला, त्याच्या सापळ्याला मांस लटकलेलं, त्या मांसाला पूर्ण माशा लागलेल्या आणि एका कोपऱ्यामध्ये निर्वस्त्र ती मुलगी बसलेली, तिच्या हातामध्ये एवढा मोठा चाकू. भीती येते आणि ती वारंवार म्हणते की मी हे केलं नाही, मी हे केलं नाही, मला काही कळालंच नाही, मी हे कसं केलं, कसं केलं म्हणून. खूप भयंकर. तिला तसंच झाकलं मिकलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि विचारपूसमध्ये असं कळालं की ती मेंटली प्रॉब्लेममध्ये आहे सुरुवातीपासूनच आणि तिला पागल दवाखान्यामध्ये कुठून टाकलं. ती म्हणू लागली की मी हे केलंच नाही, मी हे केलंच नाही. पण जे हॉलमध्ये जो कॅमेरा होता ना, त्या कॅमेरामध्ये सगळं काही दिसलं. ती त्याच्या पूर्ण बॉडीचं कातड सोलतीये, ओढतीये, त्याचे डोळे काढून तिनं फ्रीझरमध्ये ठेवलेत. त्याच्या कातड्याला ती चाटू लागली, जसं की एखादं कुत्रं कसं चाटतं मासाला, तशा प्रकारे ती त्याच्या कातड्याला चाटू लागली, त्याच्या सापळ्याला चाटू लागली. आणि नंतर तर नंतर तो पूर्ण मेल्याच्या नंतर, त्याचा सापळा पूर्ण झाल्याच्या नंतर हे पूर्ण ओपन होऊन पुन्हा त्याच्या सापळ्यासोबत तिने कामक्रिया केली आणि बस बेहोश झाली. सकाळी हा मॅटर. असं म्हणल्याच्या नंतर पांडू दिव्याला म्हणतो, काय कस काय, बरं आहे ना? तर मित्रांनो, स्टोरी इथं संपली. आता या स्टोरीमधून असं शिकायला भेटतं की विश्वास आणि प्रेम लवकर कोण्या माणसावर करू नका. जर केला ना तर आयुष्य बर्बाद होण्याचे चान्सेस ना खूप हायली असतात. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल तर इथे एक व्हॉट्सअप नंबर देतो मी, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमची स्टोरी मला शेअर करू शकता.